तन का चालला काय कळतच नाही. 25 सरदार आहेत खानाच्या फौजात आणि समधी मिळून 35,000च्या वर फौज जातीया.
सौराज्यावर चालून आलेली समद्यात मोठी फौज आहे राजा.
हे एकल्याचं काम नाही राज. समधी माणसं आपल्या बरोबर पाहिजेत.
सारे मराठे एक होऊन लढतील तर उभे जग जिंकतील. परंतु हे होणे म्हणजे अमावसेच्या रात्री वावरात कुसळ शोधण्यासारखे आहे.
आणि त्यातनं आपल्या मावळातल्या 10 देशमुखांची तोंड 10 दिसला, त्यांना एकत्र आणणार कोण?
आऊ साहब, बघितलं का कोण आलंय ते?
येसाजी, तुम्ही प्रश्न विचारला होतात ना, हे घ्या त्याचे उत्तर.